आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. यात Republican Party of India Athawale गट हा देखील मागे नाही आहे. आरपीआयचे संघटन मजबूत करण्यासाठी उत्तर महाराष्ट्र कार्यकारिणीची निवड आणि पदग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आरपीआय आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार उत्तर महाराष्ट्रामध्ये Nashik, नगर, धुळे, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी आरपीआयचे संघटन मजबूत करण्यासाठी नवीन कार्यकारिणी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी नाईस संकुल I T I signal या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात जाहीर केली. Nashik, नगर, नंदुरबार, धुळे, जळगाव या पाच जिल्ह्यांमधील उत्तर महाराष्ट्रातील सर्व केंद्रीय आणि महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्ष, लोकसभा अध्यक्ष आणि संपर्क प्रमुख अशा विविध जाती धर्मांच्या पंचवीस महिला आणि पुरुष यांची पदनियुक्ती करण्यात आली. यावेळी प्रकाश लोंढे यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह देऊन निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यकारिणीमध्ये निवड झालेल्या पदाधिकाऱ्यांना पदे वाढवण्याचा आणि पदमुक्त करण्याचा अधिकार उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी राखून ठेवला आहे. नवनियुक्त कार्यकारिणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या स्वप्नपूर्तीसाठी काम करेल असा विश्वास उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी व्यक्त केला.
पदग्रहण सोहळा आणि पदनियुक्ती सन्मान सोहळा आपण आयोजित केला होता. मोठ्या उत्साहामध्ये तो पार पडला. सन्मान चिन्ह असेल, गुच्छ असतील, शाली असतील, ही जरी फॉर्मॅलिटी असेल परंतु सर्वांनी एकत्र यावं, पाच जिल्ह्याच्या कार्यकर्त्याचा स्नेहबंधन व्हावं, पाच पक्वानाचं स्नेहभोजन द्यावं, अशा प्रामाणिक हेतूने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. नामदार रामदासजी आठवले साहेब, उत्तर महाराष्ट्र प्रमुख म्हणजे प्रकाश लोंढे, अजूनही काही कार्यकर्त्यांमध्ये पदामध्ये फेरफार करण्याचा अधिकार, पदसंख्या वाढवण्याचा अधिकार, पदमुक्त करण्याचा अधिकार आम्ही राखून ठेवलेला आहे. कारण काही कळत न कळत काही नावं राहिले असतील, कळत न कळत काही मागपुढे झालं असेल तर तो मात्र रिपब्लिकन पक्षाचा मोठा आगामी निवडणुकीची तयारी तर रणशिंह आम्ही उत्तर महाराष्ट्रामध्ये नाही, महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये सुरू केलंय. सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास ह्या उद्देशावर नामदार आठवले साहेबांच्या स्वप्नपूर्तीसाठी ही उत्तर महाराष्ट्राची कार्यकारिणी घोषित करण्याचा, पदनियुक्ती करण्याचा मला जो सन्मान मिळाला त्याबद्दल मी सर्व माझ्या पदाधिकारी, आपण बघताय पंचवीसच्या पंचवीस बघा, आपण तरणे बांड आहेत, वयोवृद्ध आहेत, पॅन्थर आहेत, विविध जाती धर्माचे आहेत, यांचा मी सन्मान करतो. पण मात्र निश्चितपणे पाच जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांना सांगेल की त्याच ताकदीने त्यांचा सन्मान करा, त्याच ताकदीने त्यांना मोठेपणा द्या अशी अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय संविधान.
उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांची राजस्थानी राजवाडी थाळी पधारोसा या ठिकाणी जेवणाची खास व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, महिला महानगर प्रमुख मनाली जाधव, पवन क्षीरसागर, अमोल पगारे यांच्यासह आर पी आयचे उत्तर महाराष्ट्रातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे, सातपूर.